माईन मला शाळेत घातलं आणि शाळा शिक पोरा मला मायेन सांगल, शाळा शिक पोरा मला मायेन सांगल. बाजारातून आणलं पाटी पुस्तक माईन, सांगती या मास्तराला पोराला शिकवा गोडीन, सांगती या मास्तराला पोराला शिकवा गोडीन. माझ्या माईचं खुरप रोज शेताला जायचं, माझ्या माईचं खुरप रोज शेताला जायचं, सांजवेळी आल्यावर मी लिवलेलं दाखायचं. माझ्या पाठीची अक्षर माये येड्यावानी पाही, अंजारून गुंजारून गुळ शेंगदाणे देई. दिसभरच्या कामान थकून भागून जायाची, माझ्या कविता ऐकून मला कुशीत घ्यायची. धन्यवाद. हा.
की या गणेश मंडळाच्या समोर आणि गावकऱ्यांच्या समोर या चिमुकल्या दोस्तांसाठी योग आला आणि माझ्या गुणगुण गाणी या छोट्याशा छोट्या दोस्तांसाठी लिहिलेल्या पुस्तकातलं हे गीत.
तुम्ही या इकडे अध्यक्ष.
कवितेचं नाव आहे वही घेऊ पेन घेऊ. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभरभर. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभरभर. शाळा आमची वाटेवर घरापासून हाकेवर. शाळा आमची वाटेवर घरापासून हाकेवर. धावत जाऊ पळत येऊ शिकत राहू दिवसभर. धावत जाऊ पळत येऊ शिकत राहू दिवसभर. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभरभर. वही घेऊ शब्द लिहू भरभरभर. बाई आमुच्या किती प्रेमळ सर आमुचे किती सोजवळ. बाई आमुच्या किती प्रेमळ सर आमुचे किती सोजवळ. अक्षर गिरवू साक्षर होऊ मिरवत राहू दुनियेवर. अक्षर गिरवू साक्षर होऊ गिरवत राहू दुनियेवर. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभरभर. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभरभर. शाळा आमची अंगणवाडी घरनी शाळा अलगद जोडी. शाळा आमची अंगणवाडी घरनी शाळा अलगद जोडी. गाणे गाऊ खाऊ खाऊ हुंदडत राहू चौफेर. गाणे गाऊ खाऊ खाऊ हुंदडत राहू चौफेर. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभर. वही घेऊ पेन घेऊ शब्द लिहू भरभर. धन्यवाद.